हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत आलेपाकची रेसिपी. ठीक आहे, तर आता इथे सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. तर इथे मी पाव किलो आलं घेतलेलं आहे. सर्वप्रथम आलं हे पाण्यात भिजवून घेतलं, त्याच्याने त्याच्यातली सगळी माती निघून गेली आणि मग त्याचे साल काढून घेतले आणि ते परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घेतली साखर. साखर घेतली पाव किलो. जेवढं प्रमाण आल्याचं आहे तेवढंच प्रमाण साखरेचं सुद्धा घ्यायचं समप्रमाणात. त्याच्यानंतर इथे वेलदोड्याची पूड घेतली आहे, त्यांना थोडीशी साखर टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे थोडंसं चवीपुरता मीठ, मीठ जास्त नाही लागणार आहे. तर आता आणि हे सर्व फ्राय करण्यासाठी आणि व्यवस्थित आपल्याला करून घेण्यासाठी, मिश्रण एकजीव करून घेण्यासाठी लागणार आहे तूप. गावरानी तूप घेतलेलं आहे. तर आता आपण कृती बघूयात. सर्वप्रथम इथे जे आपण आलं घेतलेलं आहे ते आपण असं बारीक चिरून घेणार आहे. पहिल्यांदा असं उभं चिरून घ्यायचं, उभे 2 किंवा 3 काप करायचे. त्याच्यानंतर आडवं करून व्यवस्थित असे बारीक काप करून घ्यायचे. त्याच्याने काय आहे, त्याच्यातले जे धागे आणि दोरे असतात ते आतले, तर ते व्यवस्थित कापले जातात, ते दाताखाली येत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सगळं आपण आलं चिरून घेणार आहोत. आता इथे चिरून घेतलेलं जे आलं आहे आपलं, ते मी मिक्सरच्या पॉटमध्ये व्यवस्थित बारीक करून घेते. छोटं मिक्सरचं पॉट घ्यायचं चटणीचं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी न टाकतासुद्धा व्यवस्थित पेस्ट होते. सो इथे आपण आल्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, एकदम बारीक पेस्ट बनवली. मी थोडंसं पाणी घातलं होतं, आलं बारीक होत नव्हतं म्हणून, तर तुम्हीसुद्धा थोडंसं पाणी घालू शकता. तर आता आपण पॅनमध्ये तूप टाकणार आहोत. तर इथे मी पॅनमध्ये जवळपास 2 टेबलस्पून घेतलेलं आहे तूप. ठीक आहे, आता हे वितळू द्यायचं आणि गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवर आहे, थोडासा हाय करू शकता, म्हणजे पॅन जे ते व्यवस्थित गरम झालं पाहिजे. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे ही आल्याची प्युरी. सगळी प्युरी टाकून द्यायची आहे. आणि आता ही प्युरी आपल्याला छान याच्यामध्ये परतायची आहे. आल्याची प्युरी आपल्याला तुपामध्ये चांगली फ्राय होऊ द्यायची, चांगली शिजू द्यायची, त्याचा पूर्ण कच्चेपणा निघायला पाहिजे. आणि सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची, नंतर मीडियम फ्लेम करायची. व्यवस्थित तापलं पॅन की नॉनस्टिक जाडबुडाचंच पॅन घ्यायचं किंवा कढई घ्यायची, त्याच्यामध्येच करायचं, नाहीतर मग खाली जळू शकतं. आणि असं कंटिन्यू हलवावं लागतं. ठीक आहे, मी आधी व्यवस्थित शिजवून घेते.
जर कधी तुम्ही आताच साखर टाकली तर काय होतं, व्यवस्थित आलं शिजत नाही, त्याचा कच्चेपणा जात नाही, त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट राहतं आणि आल्याच्या ज्या वड्या असतात आलेपाकच्या, मग ते जास्त दिवस टिकत नाही. आता हे व्यवस्थित आलं ड्राय होऊ दिलं, त्यातलं सगळं पाणीचं वेपरायझेशन होऊन गेलं तर मग त्या आल्याच्या वड्या चांगले टिकतात सुद्धा. त्यासाठी आपण ही प्रोसेस करतोय. सो फ्रेंड्स, इथे जे आलं घेतलेलं होतं आपण फ्राय करत होतो ते व्यवस्थित फ्राय झालं आहे, कोरडं झालं आहे, मॉइश्चर कंटेंट उडून गेलेला आहे. बघू शकता सगळीकडून तूप सुटलेलं आहे. तर आता आपण घालणार आहे साखर. तर आपण साखर घातली आहे आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा घालू शकता. मिश्रणाला छान कलर आलेला आहे आणि साखर व्यवस्थित एकजीव झालेली आहे. आणि आता आपण हे जे मिश्रण आहे हे थोडं शिजू देणार आहे मंद आचेवरती आणि आटू देणार आहे. आता आपण सोबतच घालणार आहे थोडंसं मीठ, आवडत असेल तर घाला, याच्याने खूप छान स्वाद येतो. आणि थोडीशी वेलची पूड. आता हे मी मिक्स करून घेते. शिजतानाच घातलं म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला थोडं घट्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे, म्हणजे गोळी व्हायला पाहिजे असं एवढं घट्ट करून करायचं आहे. सो फ्रेंड्स, इथे आपण जे मिश्रण होतं ते व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी अशी जरी दिसत असली तरी थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स होईल, कारण की खाली पास साखर जमा होते आणि साईडला सुद्धा पॅनला साखर जमा होते. सो याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. तूपसुद्धा साईडने सुटतं आहे. तर आता मी गॅस ऑफ करते व्यवस्थित मिक्स करून आणि त्याच्यानंतर मी गॅस ऑफ करते आणि 1 ते 2 मिनटं मिश्रण थंड होऊ देते. आणि इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे, असं साईडला कडा असलेलं, आणि त्या ताटाला पूर्ण तुपाचा हात लावून घेतलेला घट्टसर. तर आता हे सर्व मिश्रण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडं थंड झाल्यावर. सो फ्रेंड्स, मी इथे तूप लावलेल्या ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे, ठीक आहे. आता हे सर्व मिश्रण गरम असतानाच थोड्याशा सुरीने चिरा मारून घ्यायच्या. तर सुरीला आपण थोडंसं तुपामध्ये बुडवून घ्यायचं त्याचं टोक आणि आधीच अशा अशा पद्धतीने चिरा मारून घ्यायच्या, म्हणजे वाळल्यानंतर थंड झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला तुकडे मिळतात. अशा पद्धतीने आपण करून घेतोय. तुम्ही बघू शकता आत्ताच किती सुंदर कलर आलेला आहे आणि चवसुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या पाहिजे त्या पद्धतीचे आपण कट देऊन घ्यायचे, उभे आणि आडवे.
ही गुळाचीसुद्धा बनते. गुळाची जी असते ती याच्यापेक्षा थोडीशी काळपट कलर येतो. तिचीसुद्धा चव अप्रतिम असते. जे शुगरचे पेशंट्स असतात, ज्यांना असं वाटतं की बुवा आपल्याला त्रास होईल बुवा शुगरने जास्त, तर मग त्यांच्यासाठी गुळाची बनवू शकतात. प्रोसेस सगळी सेम आहे. आता हे आपण थंड होऊ देऊ. सो फ्रेंड्स, इथे आपल्या आलेपाकच्या वड्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता, टेस्ट अगदी मस्त झालेली आहे आणि छान घशालासुद्धा आराम मिळतो याच्यामुळे. तर कृती एकदम सोपी आहे. तुम्हाला आवडली असेलच तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं, व्हिडिओची लिंक शेअर करायची फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. आणि जर कधी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी होती आलेपाक.